हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज आपण उपवास स्पेशल काहीतरी करतोय. जसं की तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, मिठावरती आज आपण वडे तळणार आहोत की भाजणार आहोत. बघा, प्रत्येकालाच तेलकट खाणं शक्य नसतं किंवा काही कारणांमुळे त्यांना तळलेलं खाता येत नाही. त्यावेळेस तुम्ही ही रेसिपी नक्कीच करू शकता किंवा जरी तुम्ही तेलकट खाऊ शकताय पण तरीसुद्धा तुम्ही ही रेसिपी करू शकता, कारण की या वड्यांची टेस्ट खूप वेगळी येते आणि खायला हे वडे खूप जास्त छान लागतात. तर बघा, इथे आपण रेसिपीला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी बटाटा घेतला, बटाटा कुस्करून घेतला आहे उकडलेला, शाबूस तांदूळ घेतले, त्यानंतरनं शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे आणि हिरवी मिरची इथे मी कट करून घेतली आहे. तुम्हाला हवं असल्यास वाटून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सगळं आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतरनं यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचं एक एक सबस्क्राईब, एक एक लाईक हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईकसुद्धा करून घ्या. बघा, इथे मी पीठ छान मळून घेतलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसे नेहमी आपण वडे करतो ना, अगदी त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला मळायचं आहे. आता मी ह्याचे एकसारखे भाग करून घेते. बघा, इथे आपल्याला 3 वडे करायचे ते. तर बघा, इथे मी त्याचे असे 3 भाग करून घेतले. आता व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्या पद्धतीने आपल्याला वडा करून घ्यायचा आहे. बघा, खूप सहज आणि झटपट होणारी रेसिपी आहे. मी हाताला अगदी थोडंसं तेल लावून घेतलेले आहे, म्हणजे मग हे जे पीठ आहे ते आपल्या हातांना चिटकणार नाही आणि वडे व्यवस्थित छान आकारात होतात. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी गोल आणि थोडे चपटे असे वडे करून घेतलेले आहेत, म्हणजे ते लवकरसुद्धा शिजले जातील. पाहू शकता तुम्ही, यापूर्वी तुम्ही कधीच ही रेसिपी केली नसणार आहे, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आणि मिठावरती कसे भाजायचे, तुम्हाला वाटते ना आता खारट नाही होणार का मिठावरती भाजल्यावर, ते सुद्धा पुढे सांगते, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता बघा, इथे आपले संपूर्ण वडे तयार करून झालेत. एका प्लेटला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, तेलाऐवजी तुपाचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे. आता ह्या वड्यांना बघा, हलकं असं गोल फिरवून घेतलं प्लेटमध्ये आणि पलटी करून घेतलं. असं करण्याचं कारण ह्या वड्यांना वरच्या साईडनी सुद्धा तेल थोडं लागलं जाईल म्हणून.
अशा पद्धतीने हे व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून गोल फिरवून घ्यायचे वडे आपल्याला. बघा प्लेटमध्ये मी हे वडे ठेवून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एका कढईमध्ये मी मीठ घातले आधीच. मीठ गरम होण्यासाठी ठेवलं होतं. मीठ छान गरम होऊन द्यायचं मीडियम फ्लेमवरती. त्यानंतरनं तुमच्याकडे स्टँड असेल तर स्टँड ठेवा छोटंसं. मी इथे वाटी ठेवलेली आहे. वाटीवरती आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे वड्यांची आणि वरतून झाकण ठेवायचं. आता हे संपूर्ण आपल्याला 20 ते 25 मिनटं छान होऊन द्यायचे. बारीक फ्लेमवरच आपल्याला हे वडे छान शिजवून घ्यायचे. ते तुम्हाला जर याला कुरकुरीत करायचे असतील तर मग तुम्ही थोडं जास्त वेळ ठेवा. 30-35 मिनटं ठेवले की मग वरतून कलरसुद्धा वेगळा येईल आणि मेन म्हणजे कुरकुरीत होतील. तर बघा इथे आपले हे वडे तयार झालेले आहेत. अगदी आतपर्यंत व्यवस्थित शिजले जातात, अजिबात कच्चे राहत नाही. तुम्हाला ह्याच्या रंगावरनं समजत असेल. शाबूस तांदूळ बघा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे, म्हणजे आपला वडा परफेक्ट असा शिजलेला आहे. पण पुन्हा सांगते, तुम्हाला जर तळलेल्या वड्यांसारखा ह्याचा रंग हवा असेल तर थोडा जास्त वेळ ठेवा गॅसवरती आणि गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला, ही गोष्ट लक्षात घ्या. तर चला, माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून कळवा. उद्या भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.